नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान एकीकडे काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा नंदुरबारमध्ये दाखल झाली, तर दुसरीकडे नंदुरबारचे माजी पालकमंत्री आणि काँग्रेसचे नेते पद्माकर वळवी भाजपच्या वाटेवर असून त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली आहे. पद्माकर वळवी हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. या पार्श्वभूमीवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठा दावा केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की राहुल गांधींनी वारंवार ओबीसींचा अपमान केला आहे, म्हणून ओबीसी समाज राहुल गांधींवर नाराज आहे. या प्रवासात राहुल गांधींना गिफ्ट काय मिळणार, तर काँग्रेसचे नेते पक्ष सोडणार आहेत. राहुल गांधींची यात्रा जसजसं शिवाजी पार्कजवळ येईल तसतसं काँग्रेस नेते पक्ष सोडतील, काँग्रेस कमजोर झाली आहे, असा हल्लाबोल देखील त्यांनी यावेळी केला आहे. दरम्यान ते पुढे म्हणाले की आमच्याकडे लिस्ट आली आहे. पद्माकर वळवी हे नेते आहेत, त्यांनी माझी भेट घेतली आहे. आज नंदुरबारमध्ये राहुल गांधी आहेत आणि त्यांचे नेते मला भेटायला येतात. यातून कळतं काँग्रेसमध्ये काय सुरू आहे. राहुल गांधी हे काँग्रेस डबाऊ नेते आहेत. राहुल गांधी हे काहीतरी बोलायचं म्हणून बोलत असतात. काँग्रेसचे हे नेहमी संभ्रमाचं राजकारण करत आले. राहुल गांधींच्या बोलण्याला काही अर्थ नाही, अशी टीका देखील त्यांनी यावेळी केली आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील हे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका करत आहे. यावर चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की देवेंद्रजींनी समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. एकमताने मराठा आरक्षणाला पूर्ण ताकद देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी समाजाला पुढे नेण्याचं काम केलं. मराठा समाजाने सुद्धा हे समजून घेतलं आहे. फडणवीसांबद्दल बोलून संभ्रम पसरवण्याचं काही लोक काम करत आहेत, असे त्यांनी यावेळी म्हटले आहे. दरम्यान आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून मित्रपक्षांवर अन्याय सुरू आहे, अशी चर्चा रंगली आहे. यावर चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारले असता ते म्हणाले की मित्रपक्षांवर कुठेही अन्याय होणार नाही. अन्याय होईल अशी कुठलीही गोष्ट भाजप करणार नाही. लवकरच भाजपकडून जागा वाटप जाहीर होईल. येत्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल, असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. मात्र त्यांच्या या दाव्यामुळे राहुल गांधींना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे.